नमस्कार. शब्दातील मी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मनेश्वराच्या या माझ्या कविता संग्रहामध्ये मी डॉक्टर अर्चना आपलं मनापासून स्वागत करते. मागच्या गुरुवारी आपण ती आणि तिच्या सौंदर्याविषयी काही भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न केला होता. आज आपण तिच्या आयुष्यातलं त्याचं महत्त्व काय आहे हे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग पाहूया. अरे अरे ऐक ना, एक विचारू तुला. कधी विचार केलायस का माझ्या आयुष्यातलं तुझं महत्त्व काय आहे? अरे अरे ऐक ना, एक विचारू तुला. कधी विचार केलायस का माझ्या आयुष्यातलं तुझं महत्त्व काय आहे? हो माहितीये मला. आता तू म्हणशील विचार काय करायचा त्यात? हो माहितीये मला. आता तू म्हणशील ही विचार काय करायचा त्यात? रोज तर अनुभवतो आणि जगतोही माझं महत्त्व तुझ्या आयुष्यात आणि तुझ्या नजरेतही. रोज तर अनुभवतो आणि जगतोही माझं महत्त्व तुझ्या आयुष्यात आणि नजरेतही. अरे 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 ऐक तरी, तू जेव्हा नसतोस अवतीभोवती सगळं काही रिकामं रिकामं वाटतं. तू जेव्हा नसतोस अवतीभोवती तेव्हा सगळं काही रिकामं रिकामं वाटतं. क्षणभर राग येतो आणि चिडचिडही होते. क्षणभर राग येतो आणि चिडचिडही होते. वाटतं जावं एकदाच तुझ्याजवळ आणि घट्ट मिठी मारावी. वाटतं जावं एकदा तुझ्याजवळ आणि घट्ट मिठी मारावी आणि त्या मिठीत तुला सारं काही मनापासून समजावं. आणि त्या मिठीत तुला सारं काही मनापासून समजावं. खरं सांगू का, माझ्या आयुष्यातलं तुझं महत्त्व शब्दात मांडणं जरा कठीणच आहे. खरं सांगू का, माझ्या आयुष्यातलं तुझं महत्त्व शब्दात मांडणं जरा कठीणच आहे. कारण तू फक्त व्यक्ती नाहीस तर माझी भावना आहे. कारण तू फक्त व्यक्ती नाहीस तर माझी भावना आहे. मी थकले तर तू आधार होतोस. मी थकले तर तू आधार होतोस. मी हरले तर तू जिंकण्याची ताकद देतोस. मी हरले तर तू जिंकण्याची ताकद देतोस. मी रडले तर तू अश्रू टिपतोस. मी रडले तर तू अश्रू टिपतोस. मी पडले तर तू सावरायला हात देतोस. माझ्या एका हास्यासाठी तू सर्वस्व पणाला लावतोस. तू माझी सवय नाहीस तर माझी गरज आहेस. तू माझा छंद नाहीस तर तू माझं अस्तित्व आहेस. कदाचित रोज मी सांगत नसेलही, कदाचित रोज मी सांगत नसेलही, पण प्रत्येक क्षणी जाणवते माझ्या आयुष्यातलं तुझं महत्त्व आभाळापेक्षा मोठं, समुद्रापेक्षा खोल आणि क्षितिजा पलीकडले सामावलेलं आणि श्वासापेक्षा जवळचं असलेलं तुझं महत्त्व माझ्या आयुष्यातलं.
कदाचित मी रोज सांगत नसेलही, पण प्रत्येक क्षणी जाणवतं माझ्या आयुष्यातलं तुझं महत्व आभाळापेक्षा मोठं, समुद्रापेक्षा खोल आणि क्षितिजा पलीकडले सामावलेलं आणि श्वासापेक्षा जवळचं असलेलं तुझं महत्व माझ्या आयुष्यातलं. आशा करते प्रत्येकाला त्याच्या आयुष्यामध्ये किंवा तिच्या आयुष्यामध्ये असलेल्या महत्त्वाच्या व्यक्तीचं काय महत्व आहे हे मी माझ्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला असेल आणि तो प्रयत्न आपल्याला आवडलाही असेल. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन प्रयत्नासह. तोपर्यंत धन्यवाद.